नमस्कार मंडळी, नॉनव्हेजचा स्वयंपाक करायचा म्हटला की आपल्याला खूप घाट घालावा लागतो असं वाटतं ना, आणि त्यातून जर पाहुणे आलेले असतील तर, आणि पाहुणे आल्यावरच आपल्याकडे नेहमी नॉनव्हेज बनतंच. तर तसंच आज माझ्याकडे सुद्धा पाहुणे आलेले आहेत आणि मला खूप लवकर पटकन स्वयंपाक करायचा आहे. मग अशा वेळी ना हे चिकन खूप चांगलं ऑप्शन आहे, जे पटकन पण बनतं, टेस्टीसुद्धा बनतं आणि खूप जणं तुम्हाला बोलतीलसुद्धा की किती छान बनवलं म्हणून. तर आता मी मोठे मोठे 4 कांदे घेतलेत, तर तुम्हाला मी दाखवताना 3च दाखवले होते, त्यानंतर मला वाटलं आणखीन एक घ्यावा म्हणून मी आणखीन एक कांदा चिरून घेतला होता. आता बघा, एक मोठा चमचा तेल घेऊन मी हे सगळे मसाले आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घेतलेत. हिरवी जी वेलची आहे ना ती आवर्जून टाका, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते. आणि मोठीसुद्धा वेलची टाका. शहाजिरेसुद्धा टाकलं आहे, साधे जिरेसुद्धा टाकलेलं आहे. त्यानंतर मसाला तळला की त्याच्यामध्ये मी हे मोठे मोठे 4 कांदे चिरलेले होते ते टाकले आहेत. आता टाकल्यानंतर कांदा छान गुलाबी रंगावर तळेपर्यंत आपण हे भाजूया आणि भाजेपर्यंत आता आपल्याला दुसरीकडे मसाल्याची तयारी करायची आहे. म्हणजे एकीकडे आपला कांदासुद्धा भाजला जाईल, सोनेरी रंगावर भाजला पाहिजे आणि तोपर्यंत आपण आपल्या मसाल्याची तयारी करूया. तर त्यासाठी मी भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 2 इंच इतकं मी आलं घेतलं आहे आणि टॅमॅटो घेतलेला आहे ते मी 3 घेतलेत, ते सुद्धा मोठे मोठे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरून घेते आणि जो काही मसाला लागणार आहे ना तो आपल्या घरामध्ये असतो तोच मसाला आहे, पण त्याची ग्रेव्ही एकदम छान अशी बनते आणि चवीलासुद्धा एकदम छान. कोणतेच मसाले आपण न भाजता न उकळता आपण हा मसाला करणार आहोत, पण खरंच तुम्ही एकदा नक्कीच हे चिकन करून बघा, खूप टेस्टी होतं आणि झटपटसुद्धा होतं. महत्त्वाचं काय की जेव्हा पाहुणे आलेले असतील ना तर तेव्हा आपलं पटकन झालं पाहिजे आणि जेव्हा आपल्याला घाई असते तेव्हा जेवण आपलं पटकन झालं पाहिजे. तर आता मी बडीशेप घेतलेली आहे, ती छोटासा 1 चमचा आहे. मगज बी घेतलेला आहे 1.5 चमचा, थोडीशी काजू घेतलेले आहेत आणि पुदिन्याची पावडर आहे ती थोडीशी आहे ती, आणि कसुरी मेथी थोडीशी. आणि आता हळद घेतलेला आहे 1 छोटा चमचा, 2 चमचे तिखट घेतलं आहे घरगुती. आणि आता मी हे मसाला वाटून घेते. तोपर्यंत आपला कांदा आहे तो फक्त नरम झालेला आहे, तो लवकर भाजावा म्हणून मी त्याच्यामध्ये 1.5 चमचा, म्हणजे आपल्याला जितकं हवं आहे तितकं, आपल्याला आवडतं तितकं मीठ टाकून घ्यायचं आहे. अंदाजाप्रमाणे मी तुम्हाला 1.5 चमचा सांगितलं आहे. तर आता आपला कांदा जेव्हा आपण मीठ टाकलं ना की पटापट भाजायला लागतो आणि जो मसाला तुम्ही नंतर टाकणार ना तो सुद्धा मिठामुळे ना लवकर नरम होतो आणि लवकर भाजला जातो आणि लवकरात लवकर त्याला तेल सुटतं. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, जर का आपल्याकडे पाहुणे आलेले असतात ना त्यावेळी त्या पाहुण्यांनासुद्धा आपल्याला वेळ देता आला पाहिजे, तितक्या लवकर आपला स्वयंपाक झाला पाहिजे आणि आपलीसुद्धा किचनमधून चिकनमधून नाही सुट्टी झाली पाहिजे लवकरात लवकर. तर असाच स्वयंपाक मी पटकन करत असते म्हणून तो पण तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर आता तेल अजून सुटलेलं नाही बघा, मी असंच एकदाच झाकून ठेवलं होतं आणि असंच आपल्याला 3-4 वेळा ना गॅस स्लो करून आणि जसा जसा मसाला सुकत जाईल ना तर तसं थोडंसं ना पाणी टाका. मी मसाला वाटतानासुद्धा त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलं होतं, पण ते मी सांगितलं नाही तुम्हाला, आत्ता सांगते. तर बघा आता दुसऱ्यांदासुद्धा पाणी इतकं काही त्याला तेल सुटलेलं नाही आहे. आता तिसऱ्यांदा जेव्हा मी तुम्हाला दाखवेल तेव्हा त्याला छान तेल सुटलेलं असेल. तर परत एकदा आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघा मसाले आता अजिबात करपलेले नाही आहेत. तर मसाले खाली करपून द्यायचे नाही, नाहीतर आपण जेव्हा चिकन शिजवू ना तर ते पण खाली लागतं, मग म्हणजे चिकन करपतं. तर आता बघा जरासं तेल सुटलं आहे. आता मी याच्या पुढे आणखीन जास्त भाजणार नाही आहे. जर तुम्हाला भाजायचं असेल तर भाजा, पण मला ना खरंच खूप घाई आहे, कारण माझ्या घरीसुद्धा पाहुणे आलेले आहेत. तर मला लवकर स्वयंपाक करायचा आहे, तर मी पटकन करून घेते. तर आता हे इतकंसं तेल सुटलं ना, पण तेल सुटणं गरजेचं आहे. आता याच्यात लगेचच आपण चिकन टाकून घेऊया. म्हणजे सांगायचा उद्देश इतकाच की याच्यापेक्षासुद्धा तुम्हाला मसाला आणखीन भाजायचा असेल तर तुम्ही भाजू शकता, पण मी आता चिकनसोबत तो मसाला भाजणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये माझं चिकनसुद्धा शिजलं जाईल, मसाल्याला तेलसुद्धा सुटेल आणि आणखीन माझा वेळसुद्धा वाचेल आणि आपली जी रेसिपी आहे तीसुद्धा एकदम छान बनेल. आता मी त्याच्यामध्ये 1.5 किलो चिकन टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकले आहे. आता हे छान चिकन आहे ते परतून घ्यायचं. तर आता परतून झाल्यानंतर मी तुम्हाला इतकी मोठी प्रोसेस दाखवली नाही आहे. मोठी म्हणजे सतत त्याला झाकून ठेवायचं आणि मंद आचेवर शिजवत राहायचं, जेणेकरून त्याला ना तेल सुटत राहतं. तर ते मी तुम्हाला इतकं दाखवलं असतं तर मग व्हिडिओ मोठी झाली असती, म्हणून आहे ना मी तुम्हाला दोनच वेळा असं दाखवलेलं आहे. तर बघा आता मी झाकून ठेवलेलं आहे आणि मंद आचेवर ते शिजायला ठेवलं आहे. आता काही जणं काय करतात, म्हणजे मी सुद्धा तसं करायची आधी, चिकन परतलं की लगेचच त्याच्यात पाणी टाकायचे. मग त्याच्यामुळे काय होतं, चिकन आहे ना आपलं चोथ्यासारखं होतं. पण चिकन चोथ्यासारखं न लागता त्याचा प्रत्येक एक पीस ना सॉफ्ट झाला पाहिजे, त्या हिशोबाने त्याला ना चांगलं भाजून घ्यायचं. म्हणजे मग चिकन आहे ना एकदम छान शिजलं पाहिजे, जवळजवळ 50% शिजेपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे 3 शिट्ट्या करून घ्यायचे आहे कुकरला. बघा लावल्यानंतर तेल बघा किती कमी तेलामध्ये इतकं छान असं तेल सुटलेलं आहे आणि चिकन आपलं गळालंसुद्धा नाही आहे आणि वरून इतकं टेस्टी होतं ना काजू मगजबी टाकल्यामुळे. आणि एकदम सिम्पल चिकन आहे आणि हे पटकन बनतं. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. चला तर मग बाय.